नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. परत एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. सॉरी, ब्लॉग म्हणाले ताईंनो, रेसिपीमध्ये. तर मी आज बनवले होते ऑर्डरसाठी मेथीदाणा आणि ड्रायफ्रूटचे लाडू, असे दोन प्रकारचे लाडू बनवले होते. हे आहे मेथीदाण्याचे लाडू. तर रेसिपी काही मी शूट केली नाही मेथीदाण्याच्या लाडूची आणि ड्रायफ्रूटच्या लाडूची रेसिपी शूट केली आहे, पण ती पण अर्धवट. तर तुम्हाला जेवढी शूट केली, जेवढा व्हिडिओ काढला तेवढं मी दाखवत आहे. तर हे सुरुवातीचे आहेत मेथीदाणा ड्रायफ्रूट लाडू आहेत. ऑर्डरप्रमाणे मी बनवले होते, थोडे जास्तच बनवले होते. आणि दुसरे पुढं आहेत ते ड्रायफ्रूटचे लाडू, ते सुद्धा त्याचा व्हिडिओसुद्धा अर्धवटच काढलेला आहे. तर तुम्हाला प्रोसेस दाखवते मेथीदाण्याची, पुढं प्रोसेससुद्धा दाखवलेली आहे की सुरुवातीला मेथीदाणे मी कसे भिजत घातले काय. तर हे बघू शकता, पहिले आपण बघूया ड्रायफ्रूट लाडूसाठी काय काय घेतलेलं. काजू, बदाम, डिंक, सुकं खोबरं, सगळ्या प्रकारच्या बिया, खारीक घेतलेली, पण खारीक काय माझ्या मिक्सरच्या भांड्यात बारीक होईना, मग मी शेवटी हातानेच तुकडे करून भाजून टाकली तुपामध्ये. आणि घातलेलं खजूर घातलेले, ओले खजूर, ओले खजूर पण मी तुपामध्ये परतून मिक्सरला फिरवून मग ह्याच्यामध्ये ॲड केले. म्हणजे शुगर फ्री असे आपले हे लाडू असणार आहेत. तर हे लाडू लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत कोणीही खाऊ शकता. तुम्ही ह्या लाडूसाठी ऑर्डरही करू शकता. हे बघू शकता आपले मस्त असे ड्रायफ्रूट लाडू तयार झालेले आहे. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मिक्सरमध्ये खारीक बारीक झाली नाही, पण दुसऱ्या वेळेस मी जेव्हा मेथीदाणा लाडू केले तर मला त्याची प्रोसेस समजली, तर मी सुद्धा ते पावडर करून घेतली. पहिल्यांदाच थोडीशी गडबड होते. हे आपले पाव किलोचे लाडू आहे बघा, ड्रायफ्रूट लाडू आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करू शकता. तुम्हाला मी माझा नंबर, व्हॉट्सअप नंबर देईन, त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता. कसे वाटले ड्रायफ्रूट लाडू? आणि खरंच खूप छान झाले होते, एवढे मस्त झाले होते ना ड्रायफ्रूट लाडू, अप्रतिम एकदम. रोज सकाळी एक खायचा, तुमचे हाडं मजबूत होतील. थंडीमध्ये हाडं वगैरे दुखायचा खूप जास्त त्रास होतो बघा आपला, सांधे वात किंवा प्रत्येक जण जण हेच सांगतो की हे दुखतं ते दुखतं, कंबर, हात, पाठ, पायाला मुंग्या येणे, केस गळती, स्किन ड्राय होणे, कंबर दुखणे किंवा काही प्रॉब्लेम तुमचा असेल ना, तर ते हे जर लाडू खाताना ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचं प्रोटीन, कॅल्शियम सगळं ह्या लाडूंमध्ये असतं का, सर्व प्रकारच्या बिया, सर्व ड्रायफ्रूट हे आपण असं तर खात नाही, पण तुम्ही आपल्याला अशा प्रकारे पोटात गेलं पाहिजे. तर हे बघू शकता, रोज सकाळी गरम दुधामध्ये थोडं दूध थोडं पिवळं दिसत असेल, कारण मी दुधामध्ये हळद टाकते थोडीशी, आणि एक लाडू खायचा मस्त असं, मुलांनाही द्यायचा. आणि हा लाडू खाल्ल्याने ना दिवसभर आपल्याला भूकही लागत नाही. लवकर जेवलं नाही, कुठं बाहेर गेलं तरी पण चालतं, लवकर भूकही लागत नाही. आणि जे आपल्याला कॅल्शियम, प्रोटीन जे आपल्या शरीरामध्ये कमी झाले असेल किंवा पाहिजे ते आपल्याला सर्वपणे या लाडूतून भेटत असतात. अशा प्रकारे बघू शकताय. मेथीदाण्याचे जे लाडू करायचे होते त्यासाठी मी वजन करूनच मेथीदाणा साफ करून भाजून आणि बारीक पावडर करून ते बघू शकताय एका डब्यात भिजत घातलं आणि हे तूप घातलेलं आहे. भिजन एवढं तूप घालायचं आहे. छान मिक्स करून मी 12 तासापर्यंत आपण ठेवायचे. जास्तीत जास्त 3 तास ठेवले, 3 दिवस ठेवले तरी पण चालेल. तर मी इथं ना रात्री 12 वाजता हे भिजत घातलेले मेथीदाणे तुपामध्ये. तर मी दुसऱ्या दिवशी 12:15 वाजता लाडू बनवायला घेतले. आणि म्हणजे बघा अशा प्रकारे एवढ्या वेळ भिजत घातले होते. फ्रीजमध्ये ठेवायचे नाही आपल्याला. आणि जेव्हा लाडू बनवायला घेतले त्यावेळेस आहे ना अर्धवट व्हिडिओ झाल्याच्या नंतर, रेसिपी झाल्याच्या नंतर माझ्या लक्षात आले ते बघा हे आहे मेथीदाणा लाडू. तर 1.5 किलोच्या आसपास माझे मेथीदाणा लाडू झाले होते आणि खरंच खूप छान झाले होते. मेथीदाणा लाडू हे खूप छान लागतात आणि याचे खूप बेनिफिट, फायदे खूप आहेत. तुम्ही नक्की नक्की ऑर्डर करा. आणि बघू शकता हे आहे मेथीदाणा लाडू. तर हे पाव पाव किलोचे पॅकेट आहेत आणि अर्धे मी डब्यामध्ये ठेवलेले आहे. एवढेच ऑर्डरसाठी काढून ठेवले, बाकीचे डब्यात पण नाही, टोपातच ठेवले मी. जशी ऑर्डर येईल तशी मी म्हणले पॅकिंग करेन. कसा वाटला आजचा व्हिडिओ लाडूंचा नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्यांना कोणाला ऑर्डर करायची असेल त्यांनी ऑर्डर करू शकता. ऑर्डर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला ऑर्डरसाठी नंबर माझा व्हॉट्सअप नंबर देईन, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता. आणि एकदम तुम्ही बघितलं एकदम चांगले, मी चांगल्या प्रकारे कोणतीही गोष्ट माझ्या रेसिपीमध्ये वापरत असते. साहित्य चांगलं घेतलं, सगळे व्यवस्थित वापरलं, व्यवस्थित हे केलं. तूप वगैरे पण मी घरी बनवलेलं तूप वापरते आणि जरी घरी बनवलेलं संपलं असेल तरी पण मी दुकानातून चांगलंच तूप आणते आणि वापरते. तर तुम्ही डोळे झाकून हे लाडू घेऊ शकता. थंडीमध्ये मुलांना, लहान मोठ्यांना, सर्वांना हे लाडू खाणं खूप गरजेचं असतं. चला तर मग व्हिडिओला एंड करते इथं. व्हिडिओ नक्कीच आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढं तुम्हाला दुसरे अजून छान छान व्हिडिओ येणारच आहेत. थोडं व्हिडिओला लेट येत आहे त्यासाठी क्षमा असावी. आणि पॅकिंग वगैरे अशी करून भेटेल. जर जास्त ऑर्डर असेल मला जर भेटलं तर मी जर तुम्हाला डब्बा दिसतो तशा डब्यामध्ये डब्बे घेण्याचा प्रयत्न करेन. पण अजून सध्या तर ऑर्डर आपल्याला कमी आहेत, त्याच्यामुळं मी डबे वगैरे काही घेतलेले नाही. आपल्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच ठीक आहे.